झाल्या त्या निकाल या ठिकाणी पंचाने आणून दिला, तो निकाल या ठिकाणी घोषित केला जातोय. श्री संत बाळूमामा केसरी अंबवडेकरांच्या मैदानातील सातव्या क्रमांकाचा मान पटकावला. तास क्रमांक एक मधून धावलेली गाडी श्री ज्योतिर्लिंग प्रसन्न भारत शहाण्णव शहाण्णव फॅन्स क्लब कोकराळे या गाडीचा आजच्या मैदानामध्ये सातवा क्रमांकाला.
सुंदर गाडी पळाली. मेघराज कदम चंचल यांच्या या ठिकाणी ब्लॅक टायगर दिमागराव पळाला आणि त्या जोडीला नरेंद्र माणिक सेठ सावंत, राहुल सेठ सावंत कोकराळे, भारत शहाण्णव शहाण्णव फॅन्स क्लब कोकराळेकरांचा भारत पळाला. सुंदर गाडी आजच्या मैदानामध्ये सातव्या क्रमांकाचे मानकरी.
सहा नंबरचा मान पटकावला, सहावा क्रमांक पटकावला. तास क्रमांक तीन मधून धावलेली गाडी आई काळबाई प्रसन्न मोरदरी नाथ महाराज प्रसन्न वीर या गाडीचा आजच्या मैदानामध्ये सहावा क्रमांकाला.
सुंदर गाडी पळाली. वीर पांडे यांच्या या ठिकाणी महाकाल पळाला आणि त्या जोडीला मधुकर दुधाळ फोंड शिरसकरांचा दैवान पळाला. दैवान आणि महाकाल आजच्या बाळूमामा केसरी मैदानातील सहाव्या क्रमांकाचे मानकरी.
श्री संत बाळूमामा यात्रेनिमित्त आयोजित केलेलं अंबवडेकरांचं मैदान आणि या मैदानामध्ये पाचवा क्रमांक पटकावला. तास क्रमांक दोन मध्ये पळालेली गाडी ज्या सेमीमध्ये सामना झाला होता, पाचव्या सेमीमध्ये सामना निकाल झाला होता. तास क्रमांक दोन मधून धावलेली गाडी कुमारी अंकिता मासाळ नरवणे आणि अण्णा शेठ घाडगे पाचवड या दोन गाड्यांना या ठिकाणी सामना निकाल झाला होता. ते आजच्या मैदानातील पाच नंबरची मानकरी.
सुंदर गाडी पळाली. सरपंच अण्णासेठ गाडगे पाचवडकरांचा रायफल आणि त्या जोडीला इब्राहिमभाई इनामदार येळगावकरांचा हरण्या पळाला. आणि दुसरी सामन्यातली गाडी रुद्रमाने कार्तिक माने वडूज दहिवडीकरांचा लक्षा आणि त्या जोडीला शुभम साळुंके केवळकरांचा भुंडा सुंदर, भुंडा सुंदर लक्षा रायफल आणि हरण्या आजच्या बाळूमामा केसरी मैदानातील पाचव्या क्रमांकाचे मानकरी.
चौथा क्रमांक पटकावला. श्री संत बाळूमामा केसरी मैदानातील चार नंबरचे मानकरी. कुठल्या त्या हे जी का आंधळीचे नाव होतं ना, ना ह्याच्यावर नाव लिहिलेलं आहे, पण ते आम्हाला वाटलं ते नाव त्या ह्याच्यावर पळालेली नाही गाडी.
ते सांगा घ्या. आणि सुलतानपूर पांढरे यांच्या नावावरती गाडी पळाली.
सुलतान ग्रुप आंधळीची गाडी होती ना.
ताना सेठ लावून पुसेगाव, मोहन लोकरे जिकटान, छत्रपती संभाजीनगर यांचा बाबल्या आणि त्या जोडीला पिंगळी मोडनिंबकरांचा महिब्या पळाला. ही गाडी सामन्यातले सहाव्या क्रमांकाचे मानकरी.
चार नंबरचे मानकरी. श्री संत बाळूमामा केसरी मैदानातील चौथा क्रमांक पटकावला. तास क्रमांक सात मधून धावली गाडी अजित दादा काबुगडे मायणी या गाडीचा चौथा क्रमांकाला.
आजीदादा काबोडे मायणी यांच्या नावावरती नशिबान झालं. सुंदर गाडी पळाली.
बापूसाहेब बाडे वाघोली पुणे अधिक पलाल कळंबीकरांचा शंभू पळाला आणि त्या जोडीला समर्थ राहुल पाटोळे वडूज, माजी नगरसेवक अमोलदादा वाघमारे वडूज, महाकाल ग्रुप वडूज, निवेदक चंद्रकांत कोकांडे वडूज आणि नायरा ऋषिकेश चव्हाण यांच्या ठिकाणी वादळ पळाला. वादळ आणि शंभू आजच्या बाळूमामा केसरी मैदानातील चौथ्या क्रमांकाचे मानकरी.
दोन गाड्यामध्ये सुंदर अशी लढत झाली. दोन आणि तीन नंबरसाठी या ठिकाणी पंचानी विभागून या ठिकाणी सामना निकाल दिला. त्यामध्ये तास क्रमांक पाच वरून धावलेली गाडी कैलासवासी Suresh Krishna Masne S K M group Selu, Ravi Sheth Masne सुरे रवी शेठ सुरेश शेठ मसने कर्जत रायगड, शिवमल्हार केसरी सेलूकरांचा बजरंग. आणि दुसरी गाडी आहे तास क्रमांक सहा मधून धावली गाडी सागर शिंगाडे शिंगाडवाडी. ही गाडी या ठिकाणी दोन आणि तीन नंबरसाठी विभागून त्यांना बक्षीस दिलं जाणार आहे.
पहिली पाच तास क्रमांक पाच वरून धावली गाडी काय Suresh Krishna Masne S K M group Selu, Ravi Seth Suresh Masne तालुका कर्जत जिल्हा रायगड यांच्या या ठिकाणी सेलूकरांचा बजरंग पळाला. त्या जोडीला राजेंद्र गाडे भोपर्डी, भरत चव्हाण कुमटे धारनाथनगर यांच्या ठिकाणी लाडू पळाला. लाडू आणि बजरंग आजच्या साव बाळूमामा केसरी मैदानातील दोन आणि तीन मधील सामन्याचे मानकरी. आणि दुसरी दोन आणि तीन मधील सामन्यातली गाडी तास क्रमांक सहा वरून धावली गाडी राकेश सेठ सुतार कासल आंबोली मुळसे पुणे, पप्पू जगदाळे कुमटे यांचा वजीर आणि अनुजा नितीन आबाचे हडपसर पुणे, रिया प्रदीप गीते कातरगाव बदलापूर यांचा पाखऱ्या. पाखरे आणि वजीर आजच्या बाळूमामा केसरी मैदानातील दोन आणि तीन मधील सामन्याचे मानकरी.
आणि बाळूमामा केसरी मैदानातील एक नंबरचा मान पटकावला. आंबवडेकरांचं सुंदर आणि शिस्तबद्ध मैदान संपन्न झालं. त्या मैदानातला एक नंबरचा मानकरी तास क्रमांक चार मधून धावली गाडी जय बाळूमामा प्रसन्न उंबरमळे या गाडीचा पहिला क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली. सौभाग्यवती उर्मिलाताई माणिक सर गायकवाड मथुरा फार्मा चिंचाळे कुमार अवतार पवार आणि बापूसाहेब आंबेडकर वडकी पुणे यांच्या ठिकाणी अर्जुन पळाला. आणि त्या जोडीला तानाजी ओलेकर उंबरमळे, दादासाहेब ओलेकर उंबरमळे यांचा शॉटगन सर्जा पळाला. शॉटगन सर्जा आणि अर्जुन आजच्या बाळूमामा केसरी दोन हजार पंचवीस आंबवडेकरांच्या भव्य दिव्य मैदानातील रोख रक्कम एक लाख आणि प्रथम क्रमांकाचे मानकरी.
विजेत्या सर्व बैलगाडी मालकांचं, चालकांचं या ठिकाणी समस्त ग्रामस्थ मंडळ यात्रा कमिटी आंबवडे यांच्या वतीनं हार्दिक हार्दिक अभिनंदन.